मध्ये जर आपली भूमिगत गटर झाली, त्या भूमिगत गटारीला जवळजवळ 150-200 कोटी रुपये लागतील. पण हे 150-200 कोटी रुपये या शहराला भूमिगत गटर करण्यासाठी भाऊ आपल्याला भविष्यात लागणार आहे. तेही आपण देवाभावांच्या निमित्तानं, या निमित्तानं खरं म्हणजे आता वर सरकार आपलं आहे, इथली सगळी शहराचा जर विकास करायचा आहे, सगळ्यांनी शहराच्या चेहरा मोहरा बदलायचा, विकासाच्या दृष्टीनं घेऊन जायचं आहे, तर आपल्याला विकासाभिमुख माणसाच्या पाठीमागे आपण खंबीरपणे राहिलं पाहिजे. म्हणून या राज्याचे मुख्यमंत्री या निमित्तानं देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या भक्कमपणाने आपण पाठीमागे राहून आपण या शहराचा चेहरा मोहरा या निमित्तानं बदलला पाहिजे, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आज खरं म्हणजे अनेक कामं आत्ताच आमच्या शशिकांत नानांनी सांगितलं, बसवेश्वर स्मारक, भाऊ आपण अध्यक्ष आहे त्या समितीचा, आपण 3-4 मिटिंगा घेतलेल्या आहेत, आपण एकदम फास्ट ट्रॅकवर आपण ह्या बसवेश्वर स्मारकाचं काम करताय. आता मला वाटतं ह्या महिन्यातच फक्त आपली मिटिंग राहिली आहे, पण या आता आचारसंहिता लागणार, आचारसंहिता झाले झाले आपण बसवेश्वर स्मारकाची मिटिंग घेऊन या म्हणजे खरं म्हणजे बसवेश्वर महाराज आज आपण सांगितलं 14 संत या शहरामध्ये आहेत. बसवेश्वर महाराजांचं सुद्धा एक तप या निमित्तानं इथं मंगळवेढा शहरात त्यांचं वास्तव्य होतं आणि बसवेश्वर महाराजांचं स्मारक इथं म्हणजे जगामध्ये सगळ्यात असं एक नॅशनल लेवलचं स्मारक त्या मंगळवेढा शहरामध्ये होणं महत्त्वाचं आहे. आणि हे होत असताना सुद्धा बसवेश्वर महाराजांचं स्मारक होत असताना चोखामेळा महाराजांचं सुद्धा स्मारक होणं आणि इथं संत सृष्टी आता मला वाटतं भगत सर म्हणले की आम्हाला कान्होपात्राचं जरी मंदिर म्हणलं भाऊ आपल्याला अवघड होतंय, परंतु या निमित्तानं 150-200 कोटी रुपये लागतील या चोखोबा स्मारकाला, पण बसवेश्वर स्मारकाचा वेगळा प्रपोजल आपण या निमित्तानं करतोय. ही संत सृष्टी निर्माण करण्यासाठी या भविष्यामध्ये भाऊ आपण प्रयत्नशील तर आहात, आपणही या निमित्तानं काहीतरी या बसवेश्वर आणि चोखोबा स्मारकावर माझ्या मतदारसंघातले अजून 3 गावं आहेत, तेवढं एक पूर्ण केलं म्हणजे माझ्या मतदारसंघातले सर्व शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम होतंय. भाऊ परवा कृषी विभागाच्या कृषी यांत्रिकरण योजनेमध्ये सुद्धा आज आपण बघतोय ट्रॅक्टर अवजारे हे सुद्धा देण्याकरता या तालुक्यामध्ये आज 140 कोटी रुपये अनुदान मंजूर करून त्या ठिकाणी ट्रॅक्टर आणि अवजार सुद्धा परवाच आम्ही दीपावलीला वितरण केलेले आहेत. भाऊ अशा अनेक गोष्टी या निमित्तानं करत असताना परवा अतिवृष्टी झाली आणि सततच्या पावसामुळे जे नुकसान झालं त्या शेतकऱ्याला सुद्धा 59,000 सातबारा धारकांना या ठिकाणी जवळजवळ 50 कोटी रुपये बियाण्यासाठी या ठिकाणी दिले गेले. म्हणजे मंगळवेढा तालुक्याच्या शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यावरती जवळजवळ 100 कोटी रुपये देण्याचं काम या आपल्या सरकारनं केलेलं आहे. शिवाय मंगळवेढा तालुका दुष्काळी तालुका आहे. आदरणीय देवाभाऊ भाऊ इथं अशी परिस्थिती आहे, की याच्या अगोदर बऱ्याचशा निवडणुका झाल्या, या इथल्या आमच्या लोकांनी, पंढरपूर असेल मंगळवेढ्यातल्या लोकांनी अनेक नेतृत्व या ठिकाणी केले. देशाच्या 2 नंबर पदावरती सुद्धा या मतदारसंघाने इथल्या नेतृत्वाला, इथल्या लोकप्रतिनिधीला पाठवलं. अनेक मंत्री झाले, परंतु माझ्या तालुक्यातल्या सर्व लोकांचा जो सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता तो म्हणजे पाण्याचा प्रश्न. भाऊ, मी निवडून आल्यानंतर सुद्धा मला भीती वाटत होती, परंतु मी ज्या वेळेला सर्व लोकांना ज्यावेळेला सांगितलं की मी जरी दुष्काळात आलो असलो तर दुष्काळात मरणार नाही, एवढी शपथ खुनगाठ मनाला बांधून त्या ठिकाणी मी काम करू लागलो. भाऊ, आपलाही मतदारसंघ मला माहीत आहे की पूर्ण दुष्काळी पट्टा आहे आपला, परंतु दुष्काळी पट्ट्यामध्ये आज परिस्थिती अशी आहे की एवढं पाणी पाणी झालं त्या ठिकाणी आणि एवढं पाणी काय झालं मावशी, काय झालंय? तर जयाभाऊच्या मतदारसंघामध्ये सुद्धा आज जर बघितलं तर सर्वत्र पाणी पाणी झालंय आणि तिथला शेतकरी आनंदी झालाय. आज जयाभाऊंची चौथी टर्म आहे भाऊ, माझी दुसरी, पहिली अर्धी आणि आता एक. परंतु एवढ्या ह्याच्यामध्ये या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते देवाभाऊ यांनी या ठिकाणी शब्द दिला आणि शब्द दिल्यानंतर पहिलं तर वर्ष दीड वर्ष सत्ता नव्हती भाऊ आपली, आणि परत ज्या वेळेला सत्ता आली तर या तालुक्याला 24 गावच्या उपसा सिंचनला 700 कोटी रुपये देऊन 24 गावच्या लोकांना पाणी देण्याचं काम आदरणीय मुख्यमंत्री देवाभाऊंनी केलं. अनेकांनी इथं आश्वासन दिली पण पूर्ण कोणी केली हेही आपल्याला या निमित्तानं बघायचं आहे. म्हैसाळ योजनेद्वारे सुद्धा 19 गावांना 2000 कोटी रुपये देऊन मंगळवेढ्याच्या 19 गावांना आणि जतच्या भागातल्या सर्व गावांना पाणी देण्याचं काम म्हैसाळ योजनेमध्ये झालंय. हो, असे अनेक काम आहेत, परंतु माझ्या शहरामध्ये आज हे दिलेलं मी सांगितले तालुके अनेक आहेत अजून, पंढरपूरचे वेगळे आहेत. आज निवडणूक खरं म्हणजे मंगळवेढा शहराची आहे, पण मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा अनेक कामं आपण या निमित्तानं करत असताना सुद्धा आज इथं अद्ययावत क्रीडा संकुल होणं हेही गरजेचं आहे. त्याची जागा बघण्याचं काम आमचं चालू आहे. क्रीडा अधिकाऱ्यांना आपणही सांगून त्या ठिकाणी तिथं अद्ययावत क्रीडा संकुल होणं हेही क्रमप्राप्त आहे आणि या भविष्यामध्ये 100% आपल्या शहराला क्रीडा संकुल या ठिकाणी करण्याचं स्वप्न आमचं सगळ्यांचं आहे. शिवाय मंगळवेढा शहरामध्ये जे हद्दवाढ आहे, 2 गाव आहेत, 3 गाव आहेत, म्हणजे दामाजीनगर, चोखामेळा नगर आणि कान्होपात्रा नगर, ह्या तिन्ही गावाला या ठिकाणी हद्दवाढ आपली शहरामध्ये घेऊन तिथल्या नागरिकांना सुद्धा अनेक त्रास आहे. आता मला वाटतं अजितआप्पांची भाषणात त्यांनी सांगितलं, मला वाटतं तिकडे गेलं नाही वाटतं तुम्ही, अलीकडं जा मार्केट कमिटीपर्यंत झाला वाटतं.
परंतु ह्या ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा अनेक लोकांना, मला आप्पा आता तिथंच राहतेत, मला काल बी सांगितलंय, परवा दिवशी सांगते आप्पा, ते सीओला सांगा कचरा उचलायला सांगा. आप्पा म्हणलं मला सांगताय? होय म्हणले की येतच.